जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया सहा मे सोमवार पुणे मुंबईतील आजचे कांदा मार्केट. मित्रांनो, आजचे कांद्याच्या दरात फार बदल दिसून येत आहे. आज आवक पण वाढली आणि भावात सुद्धा बदल झालेला आहे. चला तर सविस्तर जाणून घेऊ आपण आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करूया, त्याआधी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाजार समिती पुणे, दिनांक सहा मे सोमवार, एकूण कांदा आवक सोळा हजार आठशे एकोणचाळीस क्विंटल. तिथे कमीत कमी दर भेटला आहे सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे दीड हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे तेवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती मुंबई, दिनांक सहा मे सोमवार, एकूण कांदा आवक नऊ हजार सातशे सात क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे अठराशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे बावीसशे रुपये क्विंटल. असे होते आजचे कांदा मार्केट. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आताच एक लाईक करा. व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रापर्यंत व्हॉट्सअपद्वारे शेअर करा. चला तर भेटू पुढच्या नवीन अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.